नमस्कार सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत मी रेखा बेगडे शुक्रवार दिनांक तीस मे रोजी बाळासाहेब सीताराम शेलार यांनी तळेगाव दाभाडे नगर परिषदेमध्ये प्रदीर्घ सेवा दिली आज त्यांच्या सेवानिवृत्तीबद्दल तळेगाव दाभाडे नगर परिषदेतर्फे सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते त्यावेळेस कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे मुख्याधिकारी विजयकुमार सरनाईक होते तसेच उपमुख्याधिकारी ममता राठोड भांडार विभाग प्रमुख सिद्धेश्वर महाजन आस्थापना विभाग प्रमुख नेहा पाटील त्याचप्रमाणे बाळासाहेब शेलार यांच्या पत्नी मीनाताई शेलार तसेच सेवानिवृत्त कर्मचारी रवींद्र काळोखे इत्यादी मान्यवर यावेळेस उपस्थित होते श्री बाळासाहेब शेलार यांच्या कार्याविषयी माजी नगरसेवक अरुण भेगडे पत्रकार विलास भेगडे राहुल पारगे तसेच प्रियंका पालव यांनी आपल्या मनोगतातून माहिती दिली या कार्यक्रमाच्या वेळेस तळेगाव दाभाडे नगर परिषदेमध्ये काम करणारे सर्व कर्मचारी तसेच बाळासाहेब शेलार यांचा मित्रपरिवार कुटुंबीय या मोठ्या संख्येने उपस्थित होते संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सिद्धेश्वर महाजन यांनी केले तर आभार भास्कर वाघमारे यांनी मानले प्रियंका धनंजय पालवे आज आपण इथे सगळ्याला जमले आहोत ते म्हणजे बाळू साहेब शेलार यांच्या निवृत्ती समारंभासाठी मी तुम्हाला सर्वांना थोडक्यामध्ये त्यांनी जे चौतीस वर्ष तळेगाव नगर परिषदेमध्ये जे काम केले आहे ना ते थोडा त्यांचा प्रवास तुम्हाला आहे सांगणार खरंच सुरुवातीचे वीस वर्ष त्यांनी पाणी पुरवठा विभागामध्ये काम केलं सुरुवातीला पीडब्ल्यूई ती फिल्टर प्लांट इथे त्यांची सेवा सुरू झाली तेव्हा जीवन प्राधिकरण संस्था पुणे हा हा प्रकल्प बघत होती नंतरून तो हातांतरित करून तळेगाव नगर परिषदेकडे आला सुरुवातीला त्यांनी फक्त आठ रुपये महिना एवढ्या का पासून काम सुरू केलेले अशा त्यांनी त्या ते खात्यामध्ये वीस वर्ष काढली थोडी खिडकी नसतात ना वीस वर्ष त्या वीस वर्षामध्ये त्यांनी सकाळी साडे तीन ला उठून ड्युटी जॉईन केली आहे म्हणजे प्रत्येक क्षणी दुसऱ्याचा विचार करणे आणि आपल्या कामाला प्रामाणिकपणे पूर्ण करणे ही गोष्ट काकांकडे बघून शिकायला भेटते काका मी तर तुमच्याकडे बघून प्रामाणिकपणा शिकली आहे की आपल्या कामाबद्दल प्रामाणिक कसं ते सगळ्यांकडून आम्हाला जे तुमचं कार्य आहे ना ते त्याबद्दल मी खूप खूप खुँँँ धन्यवाद व्यक्त करते तुमचे त्यांच्या अर्धंगिनी तसेच आमच्या ममता मॅडम उपस्थित सर्व पत्रकार बंधू विराज भाऊ अरुण भाऊ बेगडे नंतर आमचे रेखाताई तसेच सर्व विभाग प्रमुख माझे सर्व अधिकारी कर्मचारी बंधू भगिनीं व श्री शेलार यांना सेवानिवृत्तीचा समार सत्कार करण्यासाठी आलेले सर्व नागरिक खरं तर मी बरेच सांगतो की आपल्याला जे काही सरकारी सेवेमध्ये जे व्यक्ती लागतात ला ला तर आपल्याला प्रायव्हेटमध्ये लागलो तर आपल्याला जॉब लागला असं म्हणतो परंतु सरकारीमध्ये जर लागलो तर आपल्याला सेवा म्हणून लागली असं सर्व्हिस लागते युपीएससी एमपीएससी ह्या सर्व्ह सर्व्हिस कमिशन आहेत हे जॉब देणाऱ्या संस्था नसून ह्या सेवा उपलब्ध करून देणाऱ्या संस्था आहेत आणि या मार्फत जे कोणी किंवा जे कोणी शासकीय नोकरी देते तर त्यांना सेवा देण्याची संधी मिळते त्याच्या बदल्यात मग पगार किंवा हे गोष्टी त्या फक्त एक सेवेचा एक परतफेड म्हणून दिली जाते हे जॉब नसते तर अशी ही प्रचंड सेवा एक अशी प्रदीर्घ सेवा दिलेला एक आपले कर्मचारी श्री शेलार हे आपल्या दरम्यान आहेत असे प्रसंग आम्ही नगर परिषदेद्वारे सेलिब्रेट याच्यासाठी करतो किंवा ह्याचा जे काही त्यांचे अनुभव असतील किंवा जे काही डेडिकेशन त्यांनी केलं ते हे नवीन मुलांसमोर जे काही आता आपल्यासोबत लागलेले आहेत अजूनही भरत्या चालू असतात काही अनुक्रम पत्वर असतील काही सरळ सेवेत असतील काही राज्य शासनाकडून तर अशा ह्या नवीन येणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांवर जुने जे कर्मचारी ज्यांनी आपलं सेवा दिलेली आहे याचा प्रभाव पडला पाहिजे यांनी जे काम केले यांच्याकडे बघून ते लोक निर्माण झाले पाहिजे तर ह्यासाठी आपण हा कार्यक्रम घेतो ह्या दरम्यान आता यांच्या सेवानिवृत्ती समारंभाला उपस्थित एवढी सगळी गर्दी बघून आपल्या लक्षातच येत आहे की त्यांची सेवा किती प्रभावीपणे आणि एकदम सातत्याने त्यांनी केलेली आहे <laughs> सरांनी आता नुकतंच सांगितलं की आपण जेव्हा शासकीय सेवेमध्ये प्रवेश करतो तर आपल्याला एक सेवा देण्याची संधी आपल्याला शासनाने दिलेली असते किंवा ती आपण मिळवलेली असते पण त्या सेवेचा आपण परिपूर्ण वापर करत चौतीस वर्षाचा एक पलडा गाठत आपण शेवटचा टप्प्यापर्यंत पोहोचणे हे सुद्धा एक कठीण टास्क आहे असं मला वाटतं तर बाळूशेलार सर आहेत मी आल्यापासून बघते त्यांना तर ते मिळकत विभागामध्ये भिभा, बाजार वसुलीचं काम करतात म्हणजे जे गोर गरीब खेड्यापाड्यातून इथे भाजीपाला किंवा इतर काही छोट्या मोठ्या वस्तू विकायला येतात त्यांच्याशी ते रोज डील करतात बाळू शेलार सर आहेत त्यांना येणाऱ्या भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देते तुमचे नातवंड एवढे गोड बोललेत तुमच्या मित्राची मुलगी तुमच्याबद्दल एवढं छान बोलली तुमचा मुलगा तुमच्याबद्दल एवढा चांगला चांगल्या पद्धतीने व्यक्त झाला तर हे तुम्हाला खरंच तुमचा जो भाऊ शब्द आहे ना त्या शब्दाचा तुम्हाला शब्द तुमच्या नावाला खरंच सार्थकी लागलेला आहे खरंच तुम्ही या पूर्ण काय म्हणतात सभागृहाचे आज भाऊ म्हणून निश्चितच आमच्या समोर उभे आहात तर तुम्हाला येणाऱ्या भावी आयुष्यासाठी तुमच्या पत्नीला तुमच्या फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा देते धन्यवाद भाऊ बद्दल काय बोलायचे भाऊ यांनी कधीच आम्हाला वडील म्हणून असं कधीच माहिती नाही दाखवलं नेहमी भावासारखे आणि भाऊ म्हणूनच त्यांनी आमच्या समजून सोबत राहिले मी कधी आजपर्यंत त्यांना वडील म्हणून हाक नाही मारलेली जेव्हा पण बघितले त्यांना आमच्या मोठे भाऊ असल्यासारखे त्यांच्याकडे बघितलेले आणि जर आता त्यांच्या कामाबद्दल काही बोलायचं झालं तर एखाद्या शाळेतल्या विद्यार्थ्याला जसं शाळेत जायचं उद्या त्याचं गृहपाठ करायचं आहे या गोष्टीचं टेन्शन असतं तसं भाऊला नेहमी मला नगरपालिका माझी नगरपालिका मला त्या पाहुत्या बोळायच्या आहेत या गोष्टीचा भाऊला नेहमी टेन्शन असायचं प्रत्येक शब्द त्यांचा सुरुवात झाली की नगरपालिका आणि शेवट झाला नगरपालिका याच्या व्यतिरिक्त त्यांचं काही आयुष्य कधी त्यांनी कुटुंबाला वेळ पण दिला नाही सर्व एक प्रकार बोलायचं म्हणलं तर कुटुंबातला आदर वृक्ष म्हणून आम्ही नेहमी भाऊकडे पाहत आलो बाप नावाचं विठ्ठल पाठीशी उभं राहिलं की आयुष्याचं पंढरपूर सहज होऊन जातं असं जेव्हा म्हणतो तेव्हा फक्त मी माझ्या वडिलांकडे पाहतो याच्यासारखं माझ्या मला भेटलेलं आयुष्य आणि माझ्यासाठी जेवढा काही प्रवास त्यांनी केला खरतर हा सगळा पाहण्यासाठी आज मला बोलताना पण थरथर कापते मी त्यांच्याबद्दल कारण इथून पुढचं आयुष्य त्यांच्यावर बघायचं म्हणत तरी आम्हाला बघण्याला पण आता भीती वाटेल की ते आता कशा वागतील इथून पुढे नगरपालिका नसताना सेवानिवृत्ती हा कार्यक्रम जर आपण त्याच्यावर बोलायचं झालं तर निवृत्ती म्हणजे एक नवीन सुरुवात आहे जे कुटुंबाला वेळ देण्यासाठी आयुष्यातला एक पस्तीस चा ते चाळीस वर्षाच्या नंतरच्या ती त्या व्यक्तीने त्या कुटुंबाला थोडा वेळ दिला पाहिजे त्यासाठी ती सेवानिवृत्ती खरतर प्रवासानंतर सुखी समाधान आयुष्य जगण्यासाठी मिळालेली एक संधी आहे आणि त्या संधीचा त्यांनी योग्य तो वापर पुढचं आयुष्य सुखी समाधान जागा वीस मी त्यांना शुभेच्छा देतो बाळासाहेबांच्या संदर्भामध्ये आवर्जून एक दोन विषय सांगितले पाहिजेत अतिशय प्रतिकूल परिस्थितीवर मात करत या गृहस्थाने आपल्या मुलांना शिकवलं ते करत असताना त्यांनी समाजाकडे पाहिलं संपूर्ण समाज कसा शिकला पाहिजे त्या दृष्टीने त्यांच्या पहिली त्यांनी प्रयत्न केलेत कोणाला बक्षीस दे कोणाला काहीतरी दे परंतु त्यांनी कधी अशी वाच्यता केली नाही अतिशय खर्च परिश्रम करून एखादी व्यक्ती पुढे गेल्यानंतर आपल्याला जरूर ह्यावा वाटतो आपण पाहतो कामगार क्षेत्रात काय परिस्थिती आहे परंतु अतिशय निष्कलंक कुठलाही त्या माणसाकडं काळा डाग लागलेला नाहीये चौतीस वर्ष सेवा केली आहे तर स्वभाव <laughs> सांगायचं बाळू कधी एकदम मितभाषी कधी कुणाला उद्धट बोलणार नाही ठरवलेली जबाबदारी ती करणार म्हणजे करणार त्यात आळम नाही कधी इतकं चांगलं पद्धतीने काम केलं पाणी खात्यात काम केलं आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा धन्यवाद